नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे शिवजयंतीनिमित्त. आज आपण बनवूया अगदी मार्केट स्टाईल, हलवाई स्टाईल, सोप्या पद्धतीचे बुंदीचेलाडू. खूपच सोपी रेसिपी आहे, अगदी परफेक्ट प्रमाण वापरून ही रेसिपी बनवली आहे. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. बुंदीचेलाडू बनवण्यासाठी इथे मी 2 वाटी बेसन पीठ घेतलं आहे व 2 चमचे मैदा घ्यायचा आहे. दोन्ही साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. ज्या वाटीने मी पीठ घेतलं त्याच वाटीने पाणी घ्यायचं आहे. सुरुवातीला मी 1 वाटी पाणी टाकलं आहे. त्यानंतर मिश्रण मिक्स करून घेतलं. त्यानंतर मी त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घेतलं आहे. म्हणजे साधारणतः 2 वाटी पिठासाठी 1.5 वाटी पाणी पुरेसं आहे. थोडं थोडंसं बॅटर कलरफुल बुंदीसाठी मी इथे 2 वाट्यात काढून घेतलं आहे. एकामध्ये मी हिरवा रंग घातला आहे, त्यानंतर दुसऱ्या वाटीत मी लाल रंग घातला आहे. दोन्ही कलर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर इथे मी 1 ड्रॉप पिवळा आणि 1 ड्रॉप ऑरेंज कलर घातला आहे. बुंदीसाठी लागणारं बॅटर तयार झालं आहे. चिमूटभर मीठ व चिमूटभर खाण्याचा सोडा मी इथे घेतला आहे व पुन्हा एकदा बॅटर व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता बुंदीसाठी लागणारं बॅटर आपल्याला अशा पद्धतीने करायचं आहे. अगदी परफेक्ट असं बॅटर तयार झालं आहे. त्यानंतर इथे आपण शुगर सिरप बनवणार आहे, म्हणजे साखरेचा पाक. ज्या वाटीने मी बेसन पीठ घेतलं त्याच वाटीने 1.5 वाटी साखर घ्यायची आहे व 1.5 वाटी पाणी घेतलं आहे. थोडासा रिचनेस येण्यासाठी इथे मी केशर घेतला आहे व फ्लेवरसाठी अर्धा छोटा चमचा वेलची पूड घेतली आहे. सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे व मध्यम आचेवर साखरेचा पाक तयार करायचा आहे. पाण्यातील साखर विरघळली व थोडासा घट्टपणा आला की समजावं साखरेचा पाक तयार झाला आहे. त्यानंतर गॅसचा फ्लेम बंद करून घ्यायचा. इथे आपण एका कढईमध्ये तेल तापवत ठेवलं होतं. तेल तापलं की गॅसचा फ्लेम मध्यम आचेवर ठेवून थोडं थोडंसं बॅटर घेऊन बुंदीच्या झाऱ्यावर टाकायचं आहे व अशा पद्धतीने गोलाकार बुंदी तयार करून घ्यायची आहे. बुंदी तळत असताना झाऱ्यावर जेव्हा तुम्ही बॅटर टाकणार, झारा व कढईमध्ये थोडंसं अंतर ठेवा, नाहीतर बुंदी गोलाकार बनणार नाही. तर अशा पद्धतीने मी पिवळ्या रंगाची बुंदी फ्राय करून घेतली आहे.
त्यानंतर थोडंसं बॅटर टाकून हिरव्या रंगाची बुंदी आपण तळून घेणार आहे. इथे मी बुंदीसाठी जेल कलर वापरला आहे, त्यामुळे बुंदीचा कलर जरा गडद आला आहे. तुम्ही पावडर कलरही वापरू शकता, त्यामुळे थोडासा लाईट कलर येईल. त्यानंतर झाऱ्यावर परत लाल कलरचा बॅटर टाकून गोलाकार पद्धतीने बुंदी फ्राय करून घेतली आहे. त्यानंतर इथे आपण एका पॅनमध्ये थोडंसं साजूक तूप घेतलं आहे, त्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट टाकायचे आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलेही ड्रायफ्रूट घेऊ शकता. त्यानंतर इथे मी थोड्याशा टरबूजच्या बिया घेतल्या आहे, त्यासुद्धा याच्यामध्ये फ्राय करून घ्यायच्या. तयार केलेल्या शुगर सिरपमध्ये हे मिश्रण टाकायचं आहे व तळलेली बुंदी एकत्रित करायची आहे. त्यानंतरच बुंदी शुगर सिरपमध्ये टाकायची आहे. सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे व तासाभरासाठी मिश्रण झाकून ठेवायचं आहे की जेणेकरून बुंदी शुगर सिरपमध्ये पूर्णपणे मिक्स होईल व त्याचे लाडू वळता येईल. तासाभरानंतर तुम्ही इथे पाहू शकता बुंदी अगदी रसाळ अशी झाली आहे. त्यातील मी थोडंसं बॅटर घेऊन अशा पद्धतीने प्रेस करते. त्यानंतर गोलाकार पद्धतीने लाडवाचा आकार द्यायचा आहे. मिश्रण थंड असल्यामुळे लाडू अगदी सहज वळले जातील. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान किंवा मोठ्या आकाराचे लाडू वळू शकतात. इथे तुम्ही पाहू शकता मी एक लाडू वळून दाखवला आहे. अगदी कलरफुल आणि अतिशय सुंदर असा लाडू तयार झाला आहे. तर अशाच पद्धतीने सर्व लाडू मी इथे वळून घेते. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तयार झाली आहे आजची खास रेसिपी, कलरफुल व आकर्षित दिसणारे शिवजयंती निमित्त बुंदीचे लाडू. खूपच सोपी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.